गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेलं समाजसेवक बाबा आढाव यांनी आपलं उपोषण मागे घेतलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे Ajit Pawar यांनी भेट घेऊन बाबा आढाव यांना उपोषण मागे घेण्याची विनंती केली होती. त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जयंत पाटील यांनीही त्यांची भेट घेऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली होती. त्यानुसार बाबा आढाव यांनी आपलं उपोषण मागे घेतलं, पण आपलं आंदोलन सुरूच राहणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. शरद पवार यांनीही बाबा आढाव यांची भेट घेतली होती. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत झालेल्या मतदानात इतका फरक कसा असा सवाल करत विधानसभा निवडणुकीत EVMमध्ये घोटाळा झाला आहे असा आरोप बाबा आढाव यांनी केला होता. जनतेसाठी जर योजना आणल्या तर त्यात प्रलोभन कुठे दिलं असा सवाल करत काँग्रेसचं सरकार असलेल्या कर्नाटक, आपचं सरकार असलेल्या नवी दिल्लीतही जनतेसाठी अशा प्रकारच्या योजना आणल्या गेल्या, मग ते प्रलोभन होतं का असा सवाल पवार यांनी केला. काही मुद्दे निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत येतात, त्याबाबत बोलण्याचा किंवा निर्णय घेण्याचा सरकारला अधिकार नाही असंही त्यांनी सांगितलं. EVMबद्दल विरोधकांना संशय असेल तर विरोधकांनी तो घोटाळा सिद्ध करून दाखवावा असं आव्हान पवार यांनी दिलं. त्याआधी ज्येष्ठ नेते शरद पवार यांनीही बाबा आढाव यांची भेट घेतली. या विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात सत्तेचा आणि पैशाचा गैरवापर झाल्याचा आरोप त्यांनी केला. उद्धव ठाकरे यांनीही आढाव यांची भेट घेतली. निवडणूक घोटाळ्याविरोधात बाबा आढाव यांनी घेतलेलं आंदोलन म्हणजे ठिणगी आहे असं ठाकरे यावेळी म्हणाले. या ठिणगीतून आंदोलनाचा वणवा पेटेल असं ते म्हणाले. महाविकास आघाडीतले घटक पक्ष हे आंदोलन पुढे नेतील असं ठाकरे म्हणाले.